तर फ्रेंड्स, हे बघा, इथे पिझ्झा पिनव्हील म्हणून स्वराच्या शाळेतून मला एक बॉक्स मिळालेला आहे. तर यावर सर्व इन्ग्रेडियंट्स आहे आणि इथे मेथड दिलेली आहे. अशा पद्धतीचा बॉक्स आहे आणि ह्यामध्ये पिझ्झा पिनव्हील म्हणून आहे. तर एकदा ओपन करून दाखव स्वरा. तर मुलांना ही रेसिपी याच्यासाठी घेतली जाते, कारण हे बघा अशा पद्धतीचे रोल आहे चीज वगैरे टाकून. आता आपण हे बेक करणार आहोत आणि यावर किती वेळ बेक करायचं ओव्हनला त्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे आता मी बेक करणार आहे. तर ही जी रेसिपी आहे मुलांना जस्ट एक किलोग्रॅमचं एम एलचं माप समजावं, त्याचं एक प्रॅक्टिकल व्हावं म्हणून शाळेमध्ये असा उपक्रम घेतला जातो. आणि हा उपक्रम आम्हाला स्पेशली खूप आवडतो, कारण मुलं म्हणजे जे म्हणतात ना पोपटपंचीने नाही शिकत आहे, तर स्वतः प्रॅक्टिकल करून शिक शिकत आहे. ही सर्वात मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आता हे बघा, याच्यावर दिलेलं आहे पंचवीस वीस ते पंचवीस सेकंड लागणार आहे. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला हे आपल्याला बेक करायचं आहे. तर आता आपण बेक करणार आहोत आणि एक मुलांना आनंदही मिळतो की माझ्या हातची रेसिपी आज घरातील सर्वजण खाणार आहे. तर चला आपण हे बनवूया आणि कसं होतं ते बघूया. हे बघा अथांग, अथांग से हाय पळाला. <laughs> तर तोही बाहेर येतोय, शूज घ्यायला गेलाय, त्याला बाहेर खेळायचंय. तर आता हे आपण बेक करूया मित्रांनो. स्वरा एक्सायटेड आहे का?
हो, कारण की हे याची टेस्ट जस्ट पिझ्झा सारखी लागते.
का ग? वाव. तर चला मित्रांनो, आता आपण हे बेक करूया ओव्हनला आणि मग मी तुम्हाला दाखवते कसं होतं ते. हे बघा, आता हे जे रोल आहेत ते आपल्याला इथे बेकिंग ट्रे मध्ये मी बटर पेपर ठेवलेला आहे. स्वरा ठेव ग. स्वराने केली म्हटल्यावर आपण स्वराला सांगूया. मी ओव्हन चालू करून देते. करू चालू? फॅनवर करायचं आहे. तर हे बघा, लांब लांब ठेवायचे. एवढं जवळ का ठेवायचे?
अगं मग तू म्हटलेला लांब लांब ठेवायची,
तर स्वराने चार रोल का आणले स्वरा?
कारण की चार पीपल आहे.
हम्म
चार.
तर हे बघा, हॉट आहे. अशा पद्धतीने हे बेक झालेलं आहे कुरकुरीत. तर बघूया आपण. आता हे चीज बाहेर आल्यामुळे थोडंसं जळालंय मित्रांनो, हे बघा, पण हे ब्राऊन होणं गरजेचं होतं. क्रिस्पी झालेलं आहे. तर मुलांची लेकरांची रेसिपी आहे, बघूया चाकून कशी झाली आहे. चला, काय पाहिजे आता? काय आता? काय काय कुठे पिशा? कुठे? काय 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 पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे ग दीदी?
पिझ्झा
काय पाहिजे?
यात
पिझ्झा आहे का रे याच्यात? याच्यात काय आहे आता?
पिझ्झा.
मित्रांनो, हे दोघ जण सारखे येऊन विचारतायत गार झाला की नाही, गार. नम्मी नम्मी कसं आहे रे आता? नम्मी नम्मी कसं आहे?
तो घ्यायची ऍक्टिंग करतोय.
मित्रांनो, दुपारी कढी केली होती, कढी भोपळा, आणि ती थोडीशी उरलेली आहे म्हणून मी इथे फिक्की खिचडी केलेली आहे. आणि इथे बघा मस्तपैकी तुम्ही म्हणाले कोथिंबीरीच्या वड्या आहेत, तर इथे कोथिंबीर प्रचंड महाग भेटते. तर ह्या शेपूच्या वड्या आहेत बघा, मस्त जाळीदार झालेल्या आहेत. आणि मुलं शेपू खात नाही तर अशा पद्धतीने आपण वड्या करून देऊ शकतो बघा, कुरकुरीत क्रिस्पी. आणि हे स्वराचं काय पिझ्झा व्हील पाय व्हील काहीतरी होतं ते मला नाव नाही आठवत, तर ते देऊया स्वराला खायला. स्वरा कसं आहे, स्वराने खायला सुरुवात केलेली आहे.
हम्म, खूपच मस्त आहे. आता
आतमध्ये काय काय टाकले स्वरा?
कॉर्न आहे, चीज आहे, टोमॅटो प्युरी आहे
हम्म हम्म
आणि हा डो.
ओके. डो कशापासून बनवला?
डो जस्ट बटर आणि मिल्क चं मिक्सचर होतं आणि फ्लावर
हम्म ओके ओके. फ्लावर का फ्लोर?
फ्लोर.
ओके, <laughs> मला वाटलं फ्लावर म्हणजे ते फ्लावर व्हाईटवाला. <laughs> वडी कशी झाली आहे?
छान झाले,
कशी झाली?
खूपच मस्त.
तुला आवडली? पण ती कशाची वडी माहिती का?
हो,
शेपूच्या भाजीची. तुला भाजी नाही आवडत ना शेपूची भाजी?
आवडते.
खोटं बोलते <laughs> व्हिडिओमध्ये खोटं बोलती आहे म्हणून वडी केली. वडी कशी लागते आता भाजीपेक्षा? वडी भाजी करून देत जाऊ की वडी खाणार अशी?
वडी.
बघितलं मित्रांनो, हिला भाजी आवडत नाही केलेली म्हणून.
ए
आणि इकडे याचं काहीतरी वेगळंच चालू असतं. हे ब्लँकेट धुतलंय कारण आज जरा ऊन चांगलं होतं म्हणून.
आणि आम्ही इथं ऑब्स्टिकल कोर्स बनवला.
हे बघा, हे मुलांचं खेळण्याचं साहित्य वगैरे आहे इथे. आपण अथांगला देऊया आता. गरम आहे मित्रांनो आतून. आता पिशा पिशा ओ नो पिशा म्हणतोय तो तर. Come here, don't go there, there is bug, come come fast. बघा ब्लँकेट वाळत घातल्यामुळे मुलं मस्त खेळतायत. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि ऊन बघा मित्रांनो. तर आता जुलै महिना लागेल, जून जवळपास संपतच आलेला आहे. खातोय बघा कसे झालं आता तोंड बघा. <laughs> आता आवडलेलं दिसत नाहीये.
<laughs> तर मित्रांनो, जुलै महिना सुरू झाला, रात्री दहाला अंधार होतोय. हळूहळू ड्युरेशन वाढत रात्री साडे दहाला नंतर अंधार होणार. रात्रीचे साडे दहा म्हणजे दहा वाजता सूर्य मावळणार आणि साडे दहाला पूर्ण अंधार होणार. तुम्हाला दिसत असेल हे जे आहे ते ऊन आहे मित्रांनो. बघा आजूबाजूला दाखवते मी तुम्हाला, ऊन दिसत असेल. आता सध्या सूर्य तिकडे गेलाय त्या साईडला, त्यामुळे ऊन आमच्या इथे मागे नाही दिसत आहे आता सध्या. आमच्या मागे सावली आली, थोडंफार ऊन आहे, वर आहे ते. बॅकयार्डमध्ये कुठेच ऊन नाहीये बघा तुम्ही.
What that that what that?
This is cloth, this is mamma's dress. तो विचारतोय what is that.
Oh, oh,
तर अशा पद्धतीचं वातावरण असतं. आता तुम्ही विचाराल तुम्ही विचाराल मला की ताई सकाळी मग सूर्य उगवतो केव्हा? तर सकाळी साडेतीनला सूर्य उगवतो. काय सांगू तुम्हाला, म्हणजे इथे अशा बघा आता अशा काचेच्या खिडक्या आहेत मित्रांनो आणि प्रचंड प्रकाश येतो, पडद्याला सुद्धा जुमानत नाही, सूर्यकिरण आत येतात आणि साडेतीनलाच तो प्रकाश झालेला असतो, त्यामुळे पहाटे पहाटे पाचलाच जाग येऊन जाते. काय करणार, <laughs> इथे असंच असतं मित्रांनो. आणि हिवाळ्यात तर विचारूच नका, संध्याकाळी तीनलाच अंधार होतो, सकाळी नऊला सूर्य उगवतो. अथांग दरवडी खा. हे बघा, तर याच्या मागे पळून पळून मला जेवण खाऊ घालावं लागतंय. तर मस्त कुरकुरीत वडी झालेली आहे बघा. मी थोडीशी टेस्ट करून बघते मुलांमधूनच. हे बघा, हम्म मस्त. स्वराचा पिझ्झा कसा आहे का स्वरा पिझ्झा?
खूपच छान. मी तुला काय म्हणते, खूपच छान.
हम्म पिझ्झा सारखीच टेस्ट आहे मित्रांनो. हे जे वरचं आहे ना तुम्ही बघू शकता, थोडंसं जाळीदार आणि क्रिस्पी झालंय पावासारखं, आणि आतमध्ये टोमॅटो प्युरी आहे आणि चीज आहे. आता मुलांचं कसं राहतं, थोडंफार कमी जास्त टाकतात. तर चला आता मी मुलांना खाऊ घालते. हम्म त्याला नाही आवडलं हे, कारण त्यात काय माहिती का मित्रांनो, टोमॅटो प्युरी जास्त लावल्या गेलेली, ते थोडं आंबट लागतंय म्हणून तो खात नाहीये. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
आता से बाय. काका, मामा, मावशी, आजी, बाबा सर्वांना बाय करा. Bye से बाय.
बाय करा मित्रांनो.
सगळ्यांना करतोय मम्मा.
इथे खेळून बाहेर बाहेर खेळून खेळून याने चेहरा वगैरे खराब केलाय, पण काही हरकत नाही. झोपायच्या वेळेस मुलंच आहे तर खेळतात इथे बॅकयार्डमध्ये. वाळू खेळत असतो, वाळू नाही आहे, स्टोन्स आहेत, तर हे खेळत असतो तो, त्याला थोडीफार माती वगैरे असतेच. तर झोपायच्या आधी मी त्याला पूर्ण धुवून काढते आंघोळीसारखं आणि मग झोपवते. तर मित्रांनो चला भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बा.
तोपर्यंत बाय.